सगळ्यांना समजायला लागलंय, म्हणजे विद्यार्थ्यांना, तुम्हाला पण सगळ्यांना माहिती ना, आपल्याला डॉक्टर व्हायचंय.
थंडीवर मात, शिक्षणाला साथ, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा उपक्रम. इगतपुरी तालुक्यातील शिरसाठे परिसरातील अनेक विद्यार्थी आर्थिक परिस्थितीमुळे थंडीच्या दिवसात उबदार कपड्यांशिवाय शाळेत जातात. सामाजिक बांधिलकी जपत नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वेटर व शैक्षणिक साहित्य वितरण उपक्रम राबवण्यात आला. ग्रामीण व आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने आदिवासी पाड्यांवर जाऊन गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. स्वेटर वितरणासोबतच रस्ते सुरक्षा व पर्यावरण संवर्धन या विषयावर चित्रकला स्पर्धाही घेण्यात आली. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांनी गीत, नृत्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमातून आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री गणेश रणदिवे, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण नाशिक यांनी पर्यावरण संवर्धन, पर्यावरणाचे महत्त्व, वन्य प्राण्यांचे जीवन, वन्य प्राण्यांच्या सवयी, प्राणी आपल्यावर हल्ला करतात त्यावेळी हल्ल्यापासून आपण कसा बचाव करावा यावर विद्यार्थ्यांना उपयुक्त मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रवीण सोनवणे, सहाय्यक मोटार वाहन नियंत्रक यांनी वाहतुकीचे नियम, हेल्मेटचे महत्त्व आणि इंधन बचतीबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. माननीय सौ स्नेहल देव, अध्यक्षा, नमस्ते नाशिक फाउंडेशन यांनी मूल्य शिक्षण, शिस्त, व्यक्तिमत्व विकास आणि विद्यार्थ्यांनी स्वप्ने कशी मोठी ठेवावीत याबाबत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. स्नेहल देव यांच्या पुढाकारातून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. सार्जंट श्री संपत नाना पाटील, तिरंगा भारत व श्रीमती शारदा सोनवणे यांनी भारतीय सेना, एअरफोर्स आणि देशसेवेची माहिती देत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. त्यांच्या हस्ते शाळेला स्मृतिचिन्हही प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर सदगीर, श्री अमृता चोथे, गावातील बंधू भगिनी दिगंबर येल मामे, दशरथ गंगुर्डे, तुकाराम येल मामे, बाळू चंद्रगीर तसेच तरुण मित्रमंडळ यांनी उत्साहाने सहभाग घेतला. मुख्याध्यापक श्री गणेश पवार, श्री कुणाल चव्हाण, श्रीमती दीप्ती छत्रे, श्री रामदास शिंदे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
आपल्याकडून आम्हा सर्व विद्यार्थ्यांना खूप छान मदत मिळाली.
सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री मधुकर धनगर यांनी केले.
आम्ही तुमचे हे मोलाचे कार्य कधीच विसरणार नाही.
नमस्ते नाशिक फाउंडेशन, जिथे कमी तिथे आम्ही.
तुम्हा
शिरसाठे गावातील गरजू विद्यार्थ्यांना ऊब आणि शिक्षणाची साथ मिळवून देणारा हा उपक्रम सामाजिक संवेदनशीलतेचा सुंदर नमुना ठरला.
सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मी माझ्या बालमित्रांनो, आज या ठिकाणी नमस्ते फाउंडेशन
Maharashtra Satbara news, Igatpuri.
Nashik यांनी खूप छान कार्यक्रम घेतला. आम्ही सर्व बालक थंडीत कुडकुडतो याची जाणीव ठेवून आपण एक महत्त्वाची सामाजिक जबाबदारी पार पाडली.
इकडे गावामध्ये गाडींना लॅम्प नसतो, टेल लॅम्प नसतो, दिसत नाही गाडी काही येते का नाही, तर थोडंसं सांभाळून चालत जा, ठीक आहे. हे छोटे छोटे नियम आहेत, मी गावकऱ्यांसाठी सांगेल, तुम्ही सुद्धा रस्त्याचे नियम पाळा, आपल्या गावामध्ये हेल्मेट वापरायला लावा. आणि त्याच्यानंतर गावामध्ये जे जोर जोरात चालतात समजा मोटरबाईकवाले, त्यांना शाळेजवळ वगैरे स्पीड ब्रेकर वगैरे लावून त्यांना शिस्त लावावं. आणि हे खूप महत्वाचं आहे. लहान लहान मुलं असतात शाळेत, कोणी वाहन गाडी पण येतात का सर इथे?
सगळ्यांना समजायला लागलंय, म्हणजे विद्यार्थ्यांना, तुम्हाला पण सगळ्यांना माहिती ना, आपल्याला डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, फॉरेस्टमध्ये कुणाला जायचंय का? नाही. हा? मग तुमच्याकडे बिबट्या येतो का? मग कोण पकडणार तुम्ही जर नाही म्हणला फॉरेस्टमध्ये जायचं? हा, मग तुम्ही फॉरेस्ट पण म्हणलं पाहिजे मला, वन अधिकारी बनलं पाहिजे मला. जसं मी फॉरेस्टमध्ये यायच्या आधी जसं साहेबांनी सांगितलं की ते एअरफोर्समध्ये होते, तसे मी पण वेगवेगळ्या नोकऱ्या केल्या. तसं सीआयडी नाव ऐकलं तुम्ही? व्हायचंय तुम्हाला? SID, CID असं हे करून मी फॉरेस्टमध्ये आलो. शेवटी आपली आवड ओळखायची. एखाद्याला ड्रॉइंगची आवड असेल तर ड्रॉइंग त्याच्यात प्रावीण्य करायचं. कशाची ज्याच्यात तुम्हाला आवड आहे त्यात तुम्ही पुढे जायचं. हा? आणि सगळ्यात महत्वाचं जसं साहेबांनी सांगितलं ट्रॅफिक रूल्स, तसं आता आपल्याकडे काय नवीन यायला लागलंय, बिबट्या यायला लागलाय. गावागावात बिबट्यांचं तुम्हाला बातमी येत असेल की इथं बिबट्या आला, तिथं बिबट्या आला. मग आपण काय केलं पाहिजे? लहान मुलांनी एकत्र ज्यावेळेस तुमची शाळा वगैरे सुटते, एकत्र तुम्ही घरी गेला पाहिजे, एकत्र तुम्ही आला पाहिजे, जाताना आरडाओरडा करत गेला पाहिजे. ज्या ठिकाणी बिबट्या आहे त्या भागात, ज्या ठिकाणी बिबट्या.